Pachora तालुक्यातील कळमसरा शेत परिसराला अंबाडी धरण हे वरदान ठरले असून यामुळे केळी लागवड करणारा बागायतदार शेतकरी बऱ्यापैकी आहे. यातील काही शेती मालखेडा तालुका जामनेर तलाठी सजा अंतर्गत येते. यात गंबा विमलबाई विठ्ठल सागर यांची गट नंबर बेचाळीस मधील जमिनीत दोन एकर क्षेत्रात दहा महिन्यांपूर्वी मेहनत करून केळी बाग उत्पादित क्षेत्र म्हणून ऐन मोक्यात आणली होती. यात ही बाग दिनांक सव्वीस ऑक्टोबर रविवार रोजी झालेल्या जोरदार पावसाला बळी पडून आडवी झाली. ऐन काढणीत आलेल्या केळी बागेचे अतोनात नुकसान झाल्याने शेतकरी वृद्ध महिलेचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून शासनाकडून नैसर्गिक आपत्ती म्हणून पंचनामा होऊन तात्काळ मदत मिळावी अशी अपेक्षा शेतकऱ्याने आज दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता व्यक्त केली आहे. याबाबत सजा मालखेडे तालुका जामनेर येथील तलाठी उज्ज्वला सूर्यवंशी यांच्याशी माध्यम प्रतिनिधीने संपर्क साधला असता पंचनामा अहवाल वरिष्ठ स्तरावर पाठवणार असल्याचे सांगण्यात आले. ऐन काढणीत आलेली केळी बाग आडवी झाल्याने वृद्ध शेतकरी महिलेचे परिश्रमाबरोबरच खर्चिक रकमेसोबत लाखो रुपयांचे नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झालेला दिसून आला.
नमस्कार, अ, मी माझे शेत अ, आंबाडी शिवारामध्ये गट नंबर बेचाळीस हे शेंदुर्णीला लागून आहे. शेंदुर्णी तलाठी केंद्रामध्ये हे जे शेत आहे हे माझ्या आईच्या नावे आहे. अ, तसंच बेचाळीस गट नंबर आहे. काल वादळी पावसामुळे माझे अतोनात इथे नुकसान झालेले आहे. मी शासनाला विनंती करतो की इथे येऊन इथे पंचनामा वगैरे करून मला काहीतरी मदत मिळावी अशी माझी विनंती आहे.
हे हे कसलं पीक आहे?
हे केळीचं पीक आहे. अ, अ, हे जवळपास दहा महिने झाले आता हिला.
कि किती महिन्यापूर्वी लागवड केलेली होती?
<clears throat> क्षेत्र दोन एकर आहे.
एक क्षेत्र किती आहे?
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.